विषयच तसा असतो पहा. गप्पाला विषय असा गमतीदार असतो पहा. राग यायला, हळूच राग यायला बरं, एक हळूच शब्द टाकायचा पहा, चर्चेला विषय होतो पहा. आणि गंमत आहे, मनात काहूर निर्माण करतो. आपला हेतू तसा प्रांजळ असतो, पण मनात उगच वादळ तयार करायचं, त्याला म्हणजे कन्फ्युजन. शब्दाचा खेळ, साहित्यिक भाषेमध्ये शब्दाच्या खेळावरच एक वाङ्मयीन कला येते, साहित्य निर्मिती. कित्येक लोकांना त्याचा गंध नसतो, कारण ते साहित्यिक नसतात, ते व्यापारी असतात, बिझनेसमॅन. त्यांना विनोद, हास्य आणि कन्फ्युजनचे शब्द त्यांच्या कोसो दूर असते, कारण घ्यायचं द्यायचं हिशोबी मन हो, तसा हिशोबाचा सराव असतोच. प्रत्येक मनुष्य हा जीवनभर हिशोबीच असतो, पण शब्दाच्या कोट्या, शब्दाच्या गमती जमती करता येणं लय महत्वाचं आहे. मन हलकं होतं, प्रेशर नाही राहत. मुक्कार मुक्कार प्रेशर आहे पहा, मुक्कार. शब्दाने शब्द, शब्दाने शब्द, शब्दाने तो असा मानला, त्यांनी तसं म्हणायला ना तो पाहिजे, त्याचा काय संबंध? अरे काय दुनिया, काय दुनियादारी. तुम्ही कधी साहित्यिक व्हाल का हो? एवढी पंचावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ पर्यंत चाललेत, पण गंध नाही. हेतू प्रांजळ आहे, माणसं जमवायची, पण माणसं टिकवायची हा एक मोठी कला आहे पहा, सगळ्याला जमत नाही. मैफिल और माहोल तयार केला जातो तात्कालिक, क्षणभंगूर, तेवढ्यापुरता, पण टिकाऊ माणसं जपणे हा एक मोठा सांस्कृतिक भाग आहे. आता सध्या संस्कृती संपली, सगळं बेगडी झालेलं आहे, सगळं कर्म, मनोरंजन, शो एवढ्यापुरतच.
माणसं रागीट खूप झाली. कालाय तस्मै नमः. मंगळ ग्रह प्रभावित असलेली तापट माणसं आणि वृक्ष असलेली मान-, माणसाची मन तात्काळ भांडण, शब्दाला शब्द धरून उगीचच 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 मनात वादळ तयार करत. काही गरज आहे काही? पण नाही. आनंदी मन नाही, प्रसन्न अंतःकरण नाही, स्वीकारण्याची भूमिका नाही. अंगी तारा तोटा त्याच्या, अंगी ता तोरा ताठा ज्याच्या, त्याचं ताडमाड आयुष्य. उंच अशोकाचं झाड उंच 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 वाढतं, त्याची त्याला तरी सावली असती का? ते इतरांना सावली काय देईल? वटवृक्षासारखी सावली अफाट असावी. वरून जे मुळं येतात ना, ते जमिनीत रु-, रुतले जातात आणि तिथूनही पुन्हा जर झाडाची निर्मिती होती. असा डेरेदार वृक्ष म्हणजे हा संसार आहे. कळलं? एको हम बहुस्याम, एकापासून अनेक, वृक्षाकडून एक गुण घेण्या घेण्यासारखा पहा. एको हम बहुस्याम. आनंदी राहणं अत्यंत महत्वाचे. आपण एकत्र येतो पण एकत्र नसतो. आता ते तुम्हाला इंग्रजीच्या भाषेमध्ये तुम्हाला राग येतो, कारण एकत्र हा शब्द त्याला टुगेदर हा शब्द आहे. कारण ब्रिटिश सत्तेनं ह्या येथे टुगेदर हा शब्द वापरला त्यांच्या हेतून. पण आपण आपली सभ्यता झाडावर खालच्या ओट्यावरच्या पारावरच्या गप्पा असा सरळ सरळ अर्थ होता, खर्चिक नव्हता. आपल्या आपल्या घरून एकत्र डब्बे घेऊन यायचे, श्रीकृष्णासारखा गोपाळकाला करायचा आणि एकमेकाला भरवायचा, हा वात्सल्य भाव होता. सुदाम्याचे पोहे होते. पण आता नाही, अजिबात नाही. क्षणाक्षणाला राग आहे, क्षणाक्षणाला मनस्ताप आहे. प्रत्येक वेळेला असंच भावनिक जर व्हाल तर तुम्ही आयुष्य कसं जगाल? आहे ना बरोबर? अडतीस चाळीस वर्ष असे आपले फक्त पारच झालेले असतील, परंतु राग, लोभ, अहंकार, मीपणा अजिबात गेलेला नाही. पहा, आवडलं तर जपा, नाहीतर असतच आहे. काय काय हे दुनिया आहे, दुनियादारी आहे, प्रत्येकाचं मन आहे, मानस आहे, विचार आहे. विचाराची देवाणघेवाण जर असेल तर सुसंवाद घडतो, नाहीतर असतो व्यावहारिकता आणि व्यापारिक आकडेमोड यापेक्षा दुसरं काय नाही. आयुष्यभर तेच केलं.
जीवन जगण्याची कला, साहित्यिक टच, आर्टिस्ट, कलावंत आपल्यातलं जागृत आहे का हे थोडं शोधायला हवं. साहित्य सोनियाची खाणी, येथ मराठीची नगरी दे. आपण संतांच्या भूमीत राहा. आपला गेट टुगेदर हा श्रीकृष्णासारखा असला पाहिजे. झाडाखाली एकत्र सगळं घरचं ताजं, हॉटेलचं नाही. हा सरळ सरळ संवाद आहे. पहा, आपण केटर्स लावतो, डेकोरेशन करतो, हा आत्ताचा हल्लीचा शो समान जमाना आहे, व्यवस्थेचा भाग आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. पण असतंय ते दिसतंय, दिसतंय ते साहित्यिकाच्या नजरेतून ते टिपलं जातं आणि व्यक्त केलं जातं, यापेक्षा दुसरं काय नाही. भावना, कर्तव्य हे हे आपले शब्द खूप मागे पडत गेले. कर्तव्याच्या ओझाखाली कर्तव्याच्या ओझ्याखाली आपण आपलं मन दाबलं, कृत्रिमता आली. कागज के फुलों में सुगंध कहा, हे असंच आहे. पहा, साधं सरळ भारतीय बैठक, कसल्याही प्रकारचा थाट नको आणि कसल्याही प्रकारचं मी पण नको. असतंय ते दिसतंय, दिसतंय ते व्यक्त व्हावं लागतं. फक्त तेवढा राग जर बाजूला केला ना तर आयुष्य खूप छान आहे. पहा मित्र हो, श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. पहा, क्रोधान भवती समोहा, समोहात बुद्धी विभ्रमा, बुद्धिभ्रंशात बुद्धिनाश, बुद्धिनाशात प्रणश्यती. क्रोधान भवती समोहा, मोह हा माणसाला रागाला कारण असतो, पण मोह नको असते. साहित्य सोनियाची खाणी या महाराष्ट्रातील तमाम तुम्हा माल मराठी माणसांशी जोडलेलं मन आहे, एवढंच. आनंदाची डोही आनंद तरंग. तरंग कोणचे हवेत हे तरी आपल्याला लक्षात येतं का? दुःखाची तरंग नको. आयुष्य भयग्रस्त करण्यात मजा नाही. आनंदी राहा, प्रसन्न राहा, एवढंच. वंदे मातरम. जय महाराष्ट्र.